नमस्कार मित्रांनो, मी आहे गणेश पवार आणि आपण पाहत आहात बारामती सर्व माहिती असायलाच हवी हा यूट्यूब चॅनल. मी या यूट्यूब चॅनलवरती सर्वप्रथम सर्वांचे स्वागत करतो. मी या यूट्यूब चॅनलवरती सर्व सरकारी योजनांची माहिती देत असतो. सर्व सरकारी नोकऱ्या, सरकारी केंद्र शासनाच्या योजना, राज्य शासनाच्या योजना. आत्ताच लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पहिला टप्पा, दुसरा टप्पा याचे पैसे वितरित झाले. सुमारे 2 कोटी महिलांनी यासाठी फॉर्म भरले व त्यांच्या खात्यावरती पैसेही आले. परंतु आत्ता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे फॉर्म भरणे बंद झालेले आहे. हो बरोबर, तुम्ही जो थंबनेल पाहून हा व्हिडिओ पाहण्यासाठी आले आहात ते तुम्ही ऐकताय ते खरेच आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गतचे फॉर्म भरणे आता बंद झाले आहे. ते कसे बंद झाले आहे हे पाहण्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. आपण या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व बेल बटन प्रेस करा. यामुळे अशा प्रकारचे व्हिडिओ आपणास पाहण्यास सर्वप्रथम प्राप्त होते व या चॅनलबद्दलची माहिती आपण सर्वत्र शेअर करा. त्यामुळे लोकांना ही माहिती सर्वत्र माहिती होईल की लाडकी बहीण योजना या योजनेचे फॉर्म भरणे आता बंद झाले आहे. ते कसे बंद झाले आहे, चला तर पाहूया या व्हिडिओच्या माध्यमात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीत सुधारण्यासाठी हा GR काढण्यात आलेला आहे. हा GR 6 September 2024 या दिवशी काढण्यात आलेला आहे. कशासाठी काढण्यात आलेला आहे हा GR? तर या योजनेत अंमलबजावणीत सुधारणा करायची. काय सुधारणा करायसाठी काढलेला आहे तर पहा, शासन निर्णय 2/9/2024 अन्वये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर 2024 मध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास मान्यता देण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत 11 प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास परवानगी देण्यात आली होती, परंतु आता ही परवानगी रद्द करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिला लाभार्थींना माहे सप्टेंबर 2024 मध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास संदर्भाने 2/9/2024 रोजीच्या शासन निर्णयावे मान्यता देण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत शासन निर्णय 12/7/2024 व 25/7/2024 अन्वये नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, समूह संघटक, मदत कक्ष प्रमुख, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक व आपले सरकार सेवा केंद्र या 11 प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास प्राधिकृत करण्यात आले होते. परंतु आता या शासन निर्णयावे अंगणवाडी सेविका व्यतिरिक्त इतर सर्व प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकृतीचे देण्यात आलेले अधिकार रद्द करण्यात येत आहेत.
सबब या शासन निर्णयाच्या दिनांकापासून फक्त अंगणवाडी केंद्रातच अंगणवाडी सेविकामार्फत अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्यात येत आहे, असा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणजे आत्ता फक्त अंगणवाडी सेविकाच हा फॉर्म भरू शकणार आहेत. कालपासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची वेबसाईट होती ती सुद्धा बंद आहे. तसेच आत्ता आपण जे मोबाईलवरून फॉर्म भरू शकत होतो, ई सेवा केंद्रातून फॉर्म भरू शकत होतो, या बाकीच्या ज्या प्रवेशिका आहेत, ई सेवा केंद्र आहे, सेतू सेवा केंद्र आहे, इथून फॉर्म भरत होतो, हे सर्व आता बंद झालेलं आहे. आता फक्त अंगणवाडी सेविका या फॉर्म भरू शकणार आहेत. हा बदल का करण्यात आला तर या योजनेमध्ये फ्रॉड झाला. या योजनेमध्ये एकाच महिलेने 30 फॉर्म भरले व 27 फॉर्म अप्रूव्ह झाले तिचे व एकाच महिलेच्या खात्यावरती 27 महिलांचे पैसे आले. यामुळे हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तसेच महिलांचे फॉर्म भरताना बरेच चुका होत आहेत, त्यामुळे हा निर्णय घेण्यात आलेला आहे की आता फक्त अंगणवाडी सेविकाच आपला फॉर्म भरू शकणार आहेत. आपणास फॉर्म भरायचा असेल तर फक्त अंगणवाडी सेविकाच फॉर्म भरू शकणार आहेत, अन्यथा आपण आता फॉर्म भरू शकणार नाही. या योजनेअंतर्गत पहिला टप्पा व दुसरा टप्पा वितरित होऊन सुमारे 2 कोटी महिलांच्या खात्यावरती पैसे आलेले आहेत. लवकरच तिसरा टप्पा वितरित होणार आहे. तिसरा टप्पा वितरित होण्याच्या अगोदर आपले खाते DBT link आहे का, आपले अकाउंट ॲक्टिव्ह आहे का हे चेक करून घ्या. ते कसे चेक करायचे या संदर्भातही मी व्हिडिओ बनवलेला आहे, तो पाहून घ्या व आपले खाते DBT link असेल तरच आपल्या खात्यावरती पैसे येणार आहेत. चला तर मग अशाच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व बेल बटन प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.